दरवर्षी जानेवारी महिन्यात एक बातमी सातत्याने माध्यमांमध्ये झळकत असते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दावोसला जाणार आहेत. मुख्यमंत्री राज्यासाठी मोठी गुंतवणूक घेऊन येणार असल्याचे सांगितले जातं. दरवर्षी मुख्यमंत्री दावोसला जातात, तिथून मोठमोठ्या कंपन्या महाराष्ट्रात येत असल्याचे फोटो आणि बातम्या सोशल मीडियावर झळकतात. दरवर्षी अशी चर्चा होते की यंदा विक्रमी गुंतवणूक झाली आहे. यंदाही मुख्यमंत्री जागतिक आर्थिक परिषदेसाठी म्हणजेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी दावोसला गेले आहेत. सतरा ते चोवीस जानेवारी दरम्यान ते महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व करत आहेत. यंदाही मोठ्या गुंतवणुकीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे दावोसला गेले होते, तेव्हा मोठा गदारोळ झाला होता. मागील वर्षी देवेंद्र फडणवीस दावोसला गेले होते, तेव्हाही मोठी चर्चा झाली होती. पण प्रश्न असा आहे की दावोसला जाहीर झालेल्या गुंतवणुकीचे पुढे काय झाले? मागील वर्षी फडणवीस यांनी दावोसमध्ये तब्बल पंधरा पॉईंट सात लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची घोषणा केली होती. पण या गुंतवणुकी वर्षभरात प्रत्यक्षात आल्या का, की त्या फक्त कागदावरच राहिल्या? आज आपण पाहणार आहोत मागील वर्षी जाहीर झालेल्या गुंतवणुकींची प्रगती नेमकी किती झाली आहे. नमस्कार, तुम्ही पाहत आहात K R S Marathi. सर्वप्रथम पाहूया मागील वर्षी दावोसमध्ये किती गुंतवणूक जाहीर झाली होती. मागील वर्षी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये भारतासाठी एकूण वीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक जाहीर झाली होती. यापैकी जवळजवळ ऐंशी टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्राची होती. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने पंधरा पॉईंट सात लाख कोटी रुपयांची गुंतवणूक जाहीर केली होती. सरकारचा दावा होता की यातील सोळा लाख कोटींपेक्षा जास्त गुंतवणूक प्रत्यक्षात उतरेल. महाराष्ट्रानंतर तेलंगणाने एक पॉईंट आठ लाख कोटींची गुंतवणूक जाहीर केली होती. केरळ आणि उत्तर प्रदेश यांनीही काही प्रमाणात गुंतवणूक मिळवली होती. पण महाराष्ट्राने केलेली पंधरा पॉईंट सात लाख कोटींची घोषणा देशभर चर्चेचा विषय ठरली. फडणवीस यांनी याला त्याची सरकारची ऐतिहासिक कामगिरी म्हटले होते. आता प्रश्न असा आहे, एका वर्षात या पंधरा लाख कोटींचे पुढे काय झाले? महाराष्ट्राची सर्वात मोठी गुंतवणूक रिलायन्स इंडस्ट्रीजसोबत जाहीर झाली होती. रिलायन्स आणि महाराष्ट्र सरकार यांच्यात तीन लाख कोटी रुपयांचा सामंजस्य करार झाला होता. ही गुंतवणूक नवीन ऊर्जा, डेटा सेंटर्स, रिटेल आणि हायटेक उत्पादन क्षेत्रासाठी होती. या प्रकल्पांतर्गत नवी मुंबई आणि रायगडमध्ये ग्रीन हायड्रोजन आणि डेटा सेंटर्सचे काम सुरू आहे. रिलायन्सची आधीपासूनच महाराष्ट्रात मोठी उपस्थिती असल्यामुळे हा प्रकल्प वेगात सुरू आहे. याशिवाय जे एस डब्ल्यू ग्रुपसोबतही तीन लाख कोटींची गुंतवणूक जाहीर करण्यात आली होती. सध्या जे एस डब्ल्यूकडून इलेक्ट्रिक वाहन आणि बॅटरी प्रकल्पांसाठी जमीन घेण्यात आली आहे. राज्यात सोलर सेल उत्पादन युनिट्स उभारण्याचं काम सुरू आहे. कॅलानी ग्रुपसोबत पाच हजार दोनशे कोटींची गुंतवणूक गडचिरोली जिल्ह्यासाठी महत्त्वाची आहे.
इथे संरक्षण आणि स्टील उत्पादन प्रकल्प उभारले जाणार आहेत. या प्रकल्पातून सुमारे चार हजार रोजगार निर्माण होणार आहेत. जमीन अधिग्रहण पूर्ण झाले असून काम सुरू आहे. अमेझॉन सोबत एकाहत्तर हजार सहाशे पंधरा कोटींची गुंतवणूक जाहीर करण्यात आली होती. राज्यात क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर आणि डेटा सेंटर्स उभारण्यात आले आहेत. एल अँड टी कंपनीसोबत दहा हजार कोटींची गुंतवणूक तळेगाव परिसरात सुरू आहे. या प्रकल्पातून सुमारे दोन हजार पाचशे रोजगार मिळणार आहेत. मात्र काही घोषणा अजूनही फक्त कागदावरच आहेत. P R Y M aerospace प्रकरणात ड्रोन उत्पादनाबाबत प्रश्न उपस्थित झाले. एम I D सीने काही प्रकल्पांसाठी जमीन नाकारली आहे. सुमारे वीस प्रकल्पांना अजूनही जमीन मिळालेली नाही. बारा ते अठरा महिन्यात काम सुरू न झाल्यास हे प्रकल्प रद्द होऊ शकतात. अनेक ए आय स्टार्टअपकडे पुरेसा निधी नसल्यामुळे प्रकल्प थांबले आहेत. आता प्रश्न असा आहे, दावोसला जाणे खरंच राज्याच्या विकासासाठी आहे का, की फक्त पी आर आणि आकड्यांचा खेळ? पुढील दावोस परिषदेत किती आणि कोणते प्रकल्प प्रत्यक्षात येतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुमचे मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी के आर एस मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.